काल निंबाळक देहेरे येथे राष्ट्रवादीचे उमेदवार Sangram Jagtap यांच्या प्रचारार्थ मेळावा घेण्यात आला. याप्रसंगी परिसरातील नागरिकांसह कार्यकर्तेही मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी प्रचार करताना सुजित झावरे यांनी Sangram Jagtap यांना मतदान करण्याचं आवाहन यावेळी केलंय.
होती की नगर तालुका पुढे राहतो की पारनेर, पण आजची उपस्थिती आणि तुमच्या सगळ्यांचा उत्साह पाहून बहुतेक निलेशराव आपल्याला थोडंसं मागं राहावं लागेल. हे पुढे जाण्याची शक्यता मला नगर तालुका वाटतोय, एवढा उत्साह तुमचा निश्चितपणे वाटतोय. परंतु तुम्ही हुशार लोक आहेत, कशी ती सांगतो, तुम्ही जबाबदारी काढत नाही. तुम्ही हुशार असेल की तुमचे दोन्ही ग्रुप कामाला लागलेले हे मला माहिती आहे. दोन्ही ज्या ज्या गावात दोन ग्रुप आहेत ते दोन्ही ग्रुप कामाला लागलेले. खऱ्या अर्थानं माझी तुमच्या सगळ्यांना एकच विनंती आहे, एक नम्रतेचं आव्हान आहे. ही निवडणूक ही काही कोणाच्या प्रतिष्ठेची निवडणूक नाही, तर ही निवडणूक या देशाच्या तिजोरीच्या चाव्या, या देशाच्या सत्तेच्या चाव्या कोणाच्या हातामध्ये द्यायच्या त्याची खऱ्या अर्थानं निवडणूक आहे. गेल्या पाच वर्षापासून आपण ज्या वेदना, जे हाल, जे चटके आपण सगळ्यांनी भोगले ते प्रत्येकाच्या मनामध्ये कुठं ना कुठं घर करून राहिलेले आहेत. मग ते नोटबंदीमधून असू द्यात, व्यापारी समाजाच्या बाबतीमध्ये जीएसटी मधून असू द्यात, अनेक चटके आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी सहन करावं लागले. आणि म्हणून आज वातावरण अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे. मला या ठिकाणी अत्यंत अभिमानाने सांगावं असं वाटतं की या संपूर्ण भारत देशामध्ये असा एकच माणूस आहे ज्यांनी बहात्तर हजार कोटींची कर्जमाफी केली आणि त्याचं नाव आहे शरद पवार. दुसरं कोणी हे काम करण्याचं काम आणि हे धाडस दुसऱ्यामध्ये नाही. आणि ते आज पवार साहेबांना आज आपल्याला सगळ्यांना शक्ती देण्याचं काम. आणि म्हणून उद्याच्या काळामध्ये कोण पुढं राहतं कोण मागे राहतं ही स्पर्धा असली पाहिजे. आणि पाटील, मी मुद्दामून तुम्हाला चिमटा याच्यासाठी घेतला की थोडं पेटून दिलं की माणूस अजून त्वेषाने पुढे पळतो. आम्ही देखील सगळ्यांनी आमच्यातले सगळे मतभेद विसरून आम्ही त्या ठिकाणी शेवटी मेवण्यासाठी माघार घ्यावी लागते कधी कधी, आणि ती नक्कीच आम्ही घेणार आहोत. पारनेर तालुका देखील त्याच्यामध्ये कमी पडणार नाही, परंतु आपल्या दोन्ही तालुक्यांच्या बाबतीमध्ये एक साम्य आहे, ते म्हणजे आपण दोघंही हे दुष्काळी तालुके आहेत. उद्याच्या काळ काळामध्ये मला आठवतं की दोन हजार तीन साली या पारनेर तालुक्यामध्ये ज्यावेळेस आपलं शासन होतं त्यावेळेस एकाच दिवसात आम्ही छत्तीस जनावरांच्या छावण्या त्या ठिकाणी सुरू केल्या. आजची परिस्थिती थोडीशी वेगळी आहे. आज एक छावणी जर सुरू करायची तर एवढ्या अनंत अडचणी त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी सुरू केल्या त्यांना वीस वीस प्रकारचे पा दंड त्या ठिकाणी झालेले आहेत. ही परिस्थिती आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि म्हणून आज राज्यामध्ये सगळ्यात जास्त कांदा उत्पादन करणारा जर कुठला तालुका असेल तर तो नाशिक जिल्ह्याच्या नंतर पारनेर तालुक्याचा नंबर लागतो. आणि कांदा उत्पादक शेतकरी याचे जे हाल आहेत ते आम्ही सगळ्यांनी अत्यंत डोळ्यांनी त्या ठिकाणी पाहिलेत. त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारची शंका मनामध्ये लीडच्या विषयी निश्चितपणे आणू नका. हेच व्यासपीठ अशाच पद्धतीने सगळं बरोबर राहिलं तर मला वाटतं निश्चित कुठल्या प्रकारची अडचण यायचं काही कारण नाही. आणि ते माधवराव निश्चितपणे तुम्ही त्याच्यामध्ये श्रीकृष्णांची भूमिका माधवरावांची सारथ्य करण्याचं काम त्यांचं, ते मागं काय झालं सोडून द्या, मागचं मी काय आता काही काढत नाही माधवराव.